मंडळी नमस्कार, सुप्रभात.
माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
इथून जवळच असणाऱ्या घोरावडेश्वर मंदिरात आम्ही जाणार आहोत श्री शंकराच्या. मी आता आहे सध्या रावेतमध्ये आणि रावेत ते घोरावडेश्वर साधारणतः एक सहा सात किलोमीटरचं अंतर आहे. आणि या घोरावडेश्वर डोंगरावर बरीचशी लोकं ट्रेक करण्यासाठी येत असतात. सकाळचं वातावरण आहे मस्त. बघा ही गाई म्हशी गुरे इकडनं चाललेली आहेत. खूप सुंदर वातावरण आहे. चला तर मग आपण जाऊया घोरावडेश्वर डोंगरावर. मित्रांनो, आता आपण आलो आहोत घोरावडेश्वर मंदिराच्या पायथ्याशी. हे मागे तुम्हाला मंदिराचा प्रवेशद्वार दिसत असेल. इथूनच वरती पायऱ्यांनी आपल्याला जायचं आहे. इथे जायला पायवाट सुद्धा आहे आणि बरीचशी लोकं ट्रेक करायला इथं घोरावडेश्वर डोंगरावर येतात. हे माझ्या मागे तुम्हाला डोंगर दिसतोय, या डोंगरावर ट्रेक करण्यासाठी येतात. आजचा पण आमचा हाच प्लॅन आहे. आम्ही ट्रेकसुद्धा करणार आहोत आणि त्या घोरावडेश्वर म- मंदिरात जाऊन शंभू महादेवाचं आजच्या सोमवारच्या दिवशी या मंगलदिनी आम्ही दर्शनसुद्धा घेणार आहोत. तर या निमित्ताने आपणालाही इथला सर्व परिसर आणि शंभू महादेवाचं दर्शन घे घडणार आहे. तरी बोला हर हर महादेव.
हे घोरावडेश्वर मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. हा पहा, हा आहे पायरी मार्ग आणि हा बाजूचा आहे ट्रेक करण्याचा पायवाट मार्ग. पायवाटेने आपण आता जाणार आहोत आणि या पायरी मार्गाने येताना खाली उतरणार. चला तर मग माझ्यासोबत हे आमचे मित्र आहेत दिवटे अण्णा, आणि हे नेहमी इथे येत असतात ट्रेकला आणि यांच्यासोबत आज मी इथे ट्रेकला आलो आहे आणि हा जंगल ट्रेकचा अनुभव मी घेत आहे. मित्रांनो, समोर पहा, आपल्याला सोमाटणे फाट्यावरचा तो महाकाय गणपती दिसत आहे. या गणपतीचा व्हिडिओ सुद्धा मी टाकलेला आहे, तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल हे आमचे मित्र दिवटे अण्णा अनवाणी पायाने इथे येतात ट्रेकला, फक्त देवासाठी, शंभू महादेवासाठी. त्यांचं व्रत असेल काही आणि त्याच्यामुळे ते नेहमी इथे येताना अनवाणी ट्रेकला येतात आणि शंभू महादेवाचं दर्शन घेतात. डोंगर चढताना बऱ्यापैकी दमछाक होते, पण सकाळी इथं ऑक्सिजन भरपूर मिळत असल्याकारणाने तसं फारसं जाणवत नाही काही. मंडळी, या ट्रेकच्या रस्त्यावर सुद्धा या कातळात कोरलेल्या काही पायऱ्या आपल्याला दिसतील. समोर आपल्याला एक ग्रुप दिसतोय हा ट्रेकर्सचा. आपण त्यांच्याशी बो-, बोलूया आणि पाहूया त्यांचा काय उपक्रम आहे तो.
सरपंच बघ, आमचे सरपंच सरपंच
बोला हर हर.
मित्रांनो, तुमचं इथे काय आहे हे सगळे मला वाटतं पाणी घेऊन आलात तुम्ही इथे. काय उपक्रम आहे तुमचा?
झाडं लावली आम्ही.
हां,
या ठिकाणी वसळा डोंगरावरती झाडं लावलेली आहेत. ही झाडं चांगली सावली देव. इथं घोरावडेश्वर देवाचं दर्शन घेताना या झाडांच्या सावलीखाली लोकांनी बसावं अशी आमची इच्छा आहे. ही झाडं जगवण्यासाठी हे पाणी घेऊन येतोय.
बरं बरं. तुम्ही रोज येता काय?
सो दर सोमवार.
सो दर सोमवारी. याच्यामध्ये तुमचं एक व्रतच आहे ते. खूप छान उपक्रम आहे. आपलं काय ग्रुपचं, मंडळाचं काय नाव?
घोरावडेश्वर.
घोरावडेश्वर ग्रुप. तर मंडळी, असा स्तुत्य उपक्रम आहे या घो घोरावडेश्वर ग्रुपचा. फार कमी असं पाहायला मिळतं, झाडं जगवणारी ही माणसं, ह्यांना सलाम आपला. धन्यवाद.
ओके.
नमस्कार. आपल्यासमोर आहेत वडगाव मावळातले माजी सरपंच. सर, आपलं नाव?
अविनाश चव्हाण.
असं. तुम्ही ह्या घोरावडेश्वर डोंगरावर नेहमी येता?
आम्ही एक सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले येतोय. आमचा हा ग्रुप आहे ना, वीस एक वर्ष झालेला आहे ग्रुप.
हां
दर सोमवारी येऊन आरती करणं आणि मग असंच मित्रांच्या ह्याच्यातनं कल्पनेतनं की ह्या टप्प्यात झाडं नाही आहे म्हणून असं ठरलं की झाडं लावू, पण नुसते झाडं लावायची नाही तर त्याला प- जागवायची, हे आम्ही निश्चय केलेला आहे आणि ती जगवणारच.
हां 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 येस, हे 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 मुख्य हे मुख्य.
दररोज दोन दोन केंड प्रत्येक जण आणतो.
हां हां हां.
आणि आता बघा झाडे चांगली फुलले.
ही तुम्हीच लावलेली झाडं कसे?
हा, हे आम्ही हे काय अशी एकूण जास्ती झाडे नाही पण आठ नऊ लावले.
वा वा. मित्रांनो, तुम्ही बघत असाल ही समोर लावलेली झाडं जवळपास अकरा झाडं यांनी लावलेली आहेत. पिंपळाची आहेत, वडाची आहेत, चिंचेचं सुद्धा झाड आहे आणि बऱ्यापैकी यांनी संवर्धन केलं आहे झाडाचं. सर, तुम्हाला भेटून आनंद झाला.
वर्ष.
धन्यवाद. मंडळी पहा, हे आमचे मित्र आमच्या अगोदर पुढे येऊन इथं थांबलेत आणि आम्ही आता त्यांना जॉईन करतोय. नमस्कार, गुड मॉर्निंग. बोला हर हर.
महादेव, जय हरी.
चला, जय हरी, जय हरी माऊली. आपल्यासोबत जे मित्र आहेत माझ्यासोबत, हे आपले घोरावडेश्वर डोंगरावर नेहमी नित्यनियमाने येणारे. ह्या सर्व मित्रांची मी तुम्हाला एक ओळख करून देतो. दिवटे.
माऊली जाधव, प्रकाश भुजबळ,
सुनील गराडे.
चंद्रकांत गराडे.
वा वा, सुनील गराडे, चंद्रकांत गराडे साहेब आपण भाऊ आहेत वाटतं.
हो.
हां, गराडे साहेबांबरोबर आम्ही गेलोच होतो एका ट्रिपला. अण्णा पण होते, माऊली होते, भुजबळ साहेब नवीन आहेत, म्हणजे माझ्यासाठी, तुमच्यासाठी सगळे जुने आहेत तुम्ही मित्र, आणि तुमच्यासारखा ग्रुप मला लाभला आहे. I am very happy. चला,
thank you.
सकाळी सकाळी खूप सारे लोक इथे ट्रेकला येतात. मस्त वातावरण आहे, गुलाबी थंडी आहे.
नमस्कार, बरे आहेत ना?
हा समोर आपल्याला पायरी मार्ग दिसतोय आणि हा आम्ही पायवाटेने चाललो आहोत.
कुठं दिसत एन्जॉईंग the trek.
मस्त मस्त,
माऊली भारी आहे रस्ता वा, खरोखर जंगलात फिरल्याचा अनुभव येतोय.
हो, पावसाळ्यात तुम्ही पाहायला पाहिजे, सगळं हिरवं गवत असतो.
हो, पण ते पावसाळ्यात वाट पण स्लिपरी असेल चालता येताना.
नाही, पण काही नाही होत. नाही नाही, लगेच पाणी उसरतं, काही त्रास नाही. अनिल भाऊ चौधरी,
असं, नमस्कार.
तळेगाव.
तुम्ही रोज येता का नेहमी इकडे?
हा, चाळीस वर्ष आले मला.
असं, आणि हे जवळजवळ मला वाटतं ही सगळी मंडळी पंचवीस एक वर्षापासून येतात इथे. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
मंदिराच्या जवळपास आपण आता आलो आहोत घोरावडेश्वर मंदिराच्या. हे रेलिंग्स आपल्याला दिसत आहे आणि या रेलिंग्समधूनच पुढे मंदिराकडे आपल्याला जायचं आहे.
हे तापकीर
नमस्कार तापकीर साहेब, तुम्ही काय इथे फुल विक्री करताय? फुल प्रसाद?
जोडीदार आहेत आपले, पाहुणे बी.
होय, पाहुणे जोडीदार. गर्दी असते का मंदिरात इकडे? असते ना. आज सोमवार आहे, आम्ही आलोय दर्शनाला.
सर्व्हिसला बी सर्व्हिस केलेली नाही आहे.
या डोंगरात काही गुहा सुद्धा आपल्याला दिसतात बघा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हे पहा, या डोंगरात
पाण्याची टाकी वर्षभर पाणी राहतं.
गोड पाण्याचे टाकीत बघा. हे घोराडेश्वराचं या शंभू शंभू महादेवाचं या डोंगराच्या आत गुहेत मंदिर आहे. तेव्हा इथे एक पाण्याचं टाक आहे. पाणी वापरात नाही आहे, जरी वापरात नसलं तरी असा केर कचरा बाटल्या वगैरे असं यात कुणी टाकू नये ही माझी विनंती. निसर्ग आपलाच आहे आणि तो स्वच्छ ठेवणं कर्तव्य आपलं आहे.
चला या गुहेतील मंदिर मंदिरात जाऊन आपण शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. घोराडेश्वराच्या या डोंगरात कोरलेलं हे शंभू महादेवाचं मंदिर. नंदी आहे इथे. मित्रांनो, हे लेण्यासारखं सर्व कोरलेलं आहे बघा, पूर्ण लेण्यासारखं कोरलेलं आहे. तुम्ही पाहत असाल इथे
श्रीमन्महागणाधिपतये नमः. पादयोपाद्यं समर्पयामि, समर्पयामि, आचमनीयं जलं समर्पयामि.
लाईट गेलेली असल्यामुळे इथे उजेड नाही.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती गंगणपतये नमः.
शंभू महादेवाची इथे पूजा चाललेली आहे.
स्नानीयं जलं समर्पयामि. चार वेळा पंचामृत वा. ओम पंचनद्यः सरस्वती पयोनन्दे धृतवस्तः सरस्वती तु पंचधासु देशे भवत्सरितं वा पयोदधि घृतं चैव मधु च शर्कराणिकं पंचामृतं मया नीत्यां स्नानार्थं प्रतिगृह्यतां.
आदेश शंभो.
शिवमहागणाधिपतये नमः. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत वाहिल्यानंतर कळस पाणी वाहा. पंच पंचामृत स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी.
हर हर महादेव.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि.
महादेवाचं नाव घेतलं आणि लाईट आली.
गंगणपतये नमः. कुंकुम हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. दिवा लावला का?
आदेश शंभो.
अच्छा. स्थापित धूपं समर्पयामि, माघ्रपयामि, स्थापित दीपं दर्शयामि. पंचामृत घ्या चमच्यामध्ये ते गणपतीच्या सोंडेला लावा आणि पाणी ओवाळा प्रसादाचं.
शंभू आदेश.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, नमः.
हर हर ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम पंचामृत नैवेद्यं निवेदयामि. मध्ये नर्मदा कावेरी शरयो महेन्द्रतनया क्षिप्रा मे प्रवणे महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा.
मगाशी आपण आतमध्ये आलो तेव्हा लाईट नव्हती मित्रांनो, आता लाईट आली. तर मंदिराची गुहा मी तुम्हाला दाखवतो. पूर्ण कातळात कोरलेलं हे मंदिर आहे. लेणीच म्हणतात इथली. या लेण्यांमध्ये असलेलं हे शंभू महादेवाचं मंदिर घोरावडेश्वर. आणि या घोराडेश्वरावरनं या डोंगराला सुद्धा घोरावडेश्वर असं म्हटलं जातं. मित्र, या शंभू महादेवाच्या या मंदिरात पूजा चाललेली आहे. इथले पुजारी आहेत, नित्यनियमाने पूजा करतात.
नमः पार्वतीपते, हर हर महादेव. अ, माझं नाव पुजारी अ, योगेश महाराज बोडके आहे. आम्ही इथे चार पिढ्यांपासून पूजा अर्चना करतो. ही जी प्राचीन लेणी आहे ही दिन दोन हजार वर्षापूर्वीची लेणी आहे.
मन मोठी जत्रा असते.
महाशिवरात्रीला याच ठिकाणी जत्रा भरते, श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीला.
असं प्रत्येक श्रावण सोमवारी आणि महाशिवरात्रीला ते जत्रा असते.
हो, महाशिवरात्रीला मोठी जत्रा भरते.
चला मित्रांनो, इथे पूजा चालली आहे, त्याच्यामुळे आपण यांचा जास्त वेळ घेत नाही.
हे त्यांच्याकडे.
बोला हर हर महादेव. छान दर्शन झालं शंभू महादेवाचं. या मंदिराच्या समोरचा हा सर्व परिसर मी तुम्हाला दाखवतो. सकाळची वेळ आहे, कोवळं ऊन पडले, अगदी अगदी गुलाबी थंडी आहे. वातावरण पण खूप चांगलं उजळून निघालंय सोनेरी सोनेरी किरणांनी. हा संपूर्ण परिसर आहे आजूबाजूचा. आणि इकडनं सुद्धा एक रस्ता हा डोंगराच्या मागच्या बाजूला जातो. हे पहा, इथे सुद्धा एक पाण्याचं टाके आहे. अशी ही तीन टाके आम्ही पाहिली आत्तापर्यंत इथे पाण्याची. हे वापरात असणारं टाका आहे. मित्रांनो, समोर आपल्याला जो दिसतोय तो आहे गहुंजेचा सर्व परिसर आणि एक्सप्रेसवे तुम्हाला दिसत असेल. हा पहा, ह्या गाड्या ज्या जात आहेत ना, तो आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे. हा गहुंजेचा पूर्ण परिसर आहे. ह्या शिवशंभू महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन आपण आता चाललो आहोत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. इथेच तुकाराम महाराजांचं मंदिर देखील आहे, पाहूया आपण.
माऊली, तुमचे बरेचसे मित्र इथं भेटतात हो.
हो, सगळेच आहेत गावाले.
या मित्रांचं काय नाव आहे?
सांगा नाव.
प्रशांत विष्णू मोघे.
असं, तुम्ही पण नेहमी नियमित इथे येता?
Daily daily.
अरे वा, मानलं पाहिजे तुम्हाला. आणि तुम्ही पण अनवाणीच येता वाटतं इथे. मित्र, समोरच्या त्याच पायवाटेने, त्याच रस्त्याने आपण वरती आलो. समोर जो दिसतोय तो, आणि हा मुंबई पुणे जुना हायवे आपल्याला खाली दिसत आहे. आपण चाललो आहोत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या दर्शनाला. या डोंगरावर, या गुहेत त्यांचं मंदिर आहे. देहूच्या भंडारा डोंगराप्रमाणे तुकाराम महाराज या घोराडेश्वर मंदिराच्या या डोंगरावर सुद्धा नित्यनियमाने येत असत. तुकाराम गाथेचा काही भाग त्यांनी या डोंगरावर देखील लिहिलेला आहे इथे बसून. चला आपण तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊया. बोला जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाणी जीवलगा जय देव. तुळशी माळा गळा कंठे मुंकटी, कासे पितांबर कस्तूर ललाट, देव सुरवर नित्य दिवेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पाणी जीवलगा जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. घोरडेश्वर भगवान की जय. येतच आहे रनिंग सकाळ सकाळ चालू.
हो बघा, आपले मित्र येतात समोरून, बडगुजर साहेब. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वा वा वा, सकाळी सकाळी तुमचंही दर्शन झालं. छान छान छान.
अरे वा वा, आनंद झाला.
तुम्ही पण रोज येता का?
हा,
नेहमी येता?
नेहमी नेहमी
येतो येतो, नेहमी येतो.
Good good.
जोडी येत होती पण आता जरा कमी झाली.
हा.
चला, मस्त दर्शन झालं. शंभू महादेवाचं दर्शन छान झालं, तुकाराम महाराजांचं दर्शन छान झालं. या चांगल्या या वातावरणात खूप फिरलो, आनंद घेतला, आस्वाद घेतला इथल्या सगळ्या निसर्गाचा. आणि आता हे सर्व दर्शन करून आम्ही परतीच्या मार्गाला चाललो आहोत.
अहो पिलानी सरांचं चाललंय.
चला, आम्ही सर्व मित्र आता घराकडे परतत आहोत. हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव.
तर मंडळी, छान ट्रेक झाला. या ट्रेकच्या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास इथे शंभू महादेवाचं दर्शन घडवलं, तसंच तुकाराम महाराजांचंही दर्शन झालं, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालं. तर आता आम्ही त्या डोंगरावरून आम्ही खाली चाललो आहोत आपल्या घरी. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, निसर्गात फिरा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मुंबई पुणे रोड आहे हा हायवे.
इकडनं ह्या देहू रोडवरनं आम्ही आलो. हा वरती डोंगर आपल्याला दिसतोय, घोरावडेश्वर डोंगर. या डोंगरावर शंभू महादेवच्या दर्शनासाठी आम्ही गेलो होतो आणि तिकडनं खाली उतरून याच रस्त्याने थोडंसं पुढे सोमाटणे टोल नाक्याच्या दिशेने आम्ही आलो आहोत. इथे समोरच सोमाटणे टोल नाका आहे आणि ह्या टोल नाक्याच्या अलीकडेच मोर्या मिसळ, इथे आम्ही नाश्त्यासाठी आलो आहोत. आता इथे आम्ही नाश्ता करून मगच घरी जाणार आहोत. चला, मोर्या मिसळ ते आमचे सर्व मित्र नाश्ता करण्यासाठी थांबलेले आहेत.